नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे आपले 1 किलोचे पापड बघा एवढे सगळे झालेले आहेत. जवळजवळ 200 ते 250च्या वरती पापड झालेले आहेत. चांगले सुकून वगैरे तयार आहेत. हे बघा, घरातच पंख्याखाली सुकवले, उन्हामध्ये सुकवायची गरज नाही आहे. घरामध्येच ते चांगले कडक होऊ शकतात. हे बघा, आता मी हे पापड कसे बनवले ते मी आता तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता मी कसे ते पापड बनवले ते मी तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही 1 किलो उडदाची डाळ आहे. आपल्याला यापासून बनवायचे पापड. ही आता चांगली आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. आता मी इथे सर्व स्वच्छ साफ करून घेणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही या बघा ना डाळीला, हे बघा हाताला लागले ना पांढरी पांढरी पावडर, डाळीला पावडर असते. तर आपण काय करायचं, आपल्याकडे कपडा असतो ना, स्वच्छ कपड्याने ती डाळ आपल्याला अशी चांगली स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. आणि मी थोडा वेळ म्हणजे संध्याकाळपर्यंत अशी ही थोडीशी अशी गॅलरीत ठेवणार आहे आणि संध्याकाळी मग घरघंटीवरती दळायला देणार आहे. हे बघा, पाहू शकता इथे आपली पूर्ण अशी ना डाळ स्वच्छ मी या कपड्याने पुसून घेतलेली आहे. बघा, दिसतंय ना फरक? बघा, अशा प्रकारे सर्व डाळ मी स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. हे बघा, इथे ना पाहू शकता तुम्ही, मी रात्री पीठ मळलं हे पापडांचं. रात्री उशीर झाला त्यामुळे मी काही व्हिडिओ दाखवू शकले नाही तुम्हाला पीठ मळताना. 1 किलो डाळीचं हे पीठ आहे, उडदाची डाळ 1 किलो दळून आणली होती. बघा कसं कडक आहे ना, आणि पापड करण्यासाठी ना असं कडकच मळायचं असतं. मग रात्री मळल्यामुळे मी ती रात्रभर असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून दिलं. एका ह्या टोपामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पीठ भरलं आणि या टोपामध्ये ठेवून दिलं. हे बघा, तर 1 किलोला मी रामबंधू पापड मसालाची पुडी मिळते, 1 किलोला 1 वापरायची असते. ती पुडी मी घेतली होती. त्या पुडीचा पण आता मी काही व्हिडिओ दाखवू शकले नाही आहे. ती आता पुडी मी टाकून दिली सकाळी कचऱ्यामध्ये. काय करायचं, 2.5 कप पाणी घ्यायचं. त्या 2.5 कप पाण्यामध्ये तो मसाला, पाणी गरम करायचं. गरम करत असतानाच तो मसाला आपण पाण्यामध्ये घालायचा आणि ते थंड झाल्यानंतरच पीठ मळायचं. पण 2.5 कप पाणी कमी पडतं, खूपच कडक होतं, म्हणून 3 कप घ्यायचं. कारण मला परत लागला अर्धा कप पाणी. ते गरम करून थंड करून मगच आपण पीठ मळायला घ्यायचं. तर हे बघा, एवढं कडक झालेलं आहे. तर आता काय करायचं, हे कडक झालं आहे ना, तर आपण इथे बघू शकता तुम्ही ह्या बघा, हा वरवंट आहे आणि पाटा आहे, चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण काय करायचं, हे बघा, पाट्यावरती आहे ना हे पीठ आपल्याला लागेल तेवढं थोडं थोडं करून पाट्यावरती वरवंट्याने, हे बघा हा वरवंटा आहे, वरवंट्याने आपल्याला चेचून घ्यायचं आहे. पहिले आपण काय करायचं, इथे पाट्याला ना तेल लावून घ्यायचं, असं पाट्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. नंतर वरवंटाला पण ज्या बाजूने आपल्याला पापड करायचे आहेत ना, म्हणजे चेचायचं आहे पापडांचं पीठ, त्या बाजूने पण वरवंट्याला ना असं चांगलं तेल लावून घ्यायचं. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हं, पीठ ना कडक मळायचं, पातळ नाही मळायचं, कडक पीठ मळायचं. जेवढं तुम्ही कडक पीठ मळाल तेवढे तुमचे पापड चांगले खुसखुशीत होणार. हे बघा, असं आहे ना, चांगलं असं चांगलं असं जोर लावून चांगलं चेचून घ्यायचं. आता बघा खाली आहे ना, आता हा पाटा आहे ना, पाटाच्या खाली आहे ना गोणपाट वगैरे ठेवायचं, म्हणजे आवाज येत नाही पाट्याचा. आणि आपल्या खाली जे लोक म्हणजे राहतात माणसं, त्यांना पण आपला त्रास नको नाही का, आवाज नको यायला, म्हणून कधी पण पाट्याच्या खाली गोणपाट ठेवायचं, नाही तर काही कपडा वगैरे ठेवायचा. मी इथे पायपुसणी ठेवलेली आहे. आणि चांगलं हे बघा, हे आपल्याला पीठ आहे ना चांगलं असं चेचून घ्यायचं आहे, चांगलं लांब लचक होईपर्यंत चेचून घ्यायचं आहे हाताने. ते नंतर पूर्ण मी तुम्हाला दाखवतेच, एका हातात मोबाईल आहे ना, त्याच्यामुळे कसं मी तुम्हाला नीट दाखवू शकत नाही, पण मी तुम्हाला दाखवते, पूर्ण चेचून झाल्यावरती दाखवते कसं पीठ आपल्याला चेचून घ्यायचं आहे ते. हे बघा, इथे थोडं थोडं असं चेचून मी ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बघा ठेवलं आहे का, कारण काय मग ते सुकत नाही ना पंख्याखाली आणि चांगलं राहतं. एक तर पापडांचं पीठ कडक असतं. तर आता बघा इथे मी तुम्हाला परत दाखवते आपल्याला कशा त्याच्या गोळे करायचे ते. तर असं पीठ आहे ना आपलं असं लांब असं खेचल्या गेलं पाहिजे. हे बघा, असं लांब असं खेचल्या गेलं पाहिजे, तेव्हा आपलं ते चांगलं पीठ चेचलेलं होतं. हे बघा, असं चांगलं असं पीळ घालायचं म्हणजे ते नरम पडतं. हे बघा, हे बघा, असं चांगलं पीठ असं लांबलं गेलं पाहिजे. आता आपलं हे चांगलं पीठ चेचून झालेलं आहे बघा. आता आपलं हे पीठ चांगलं असं झालेलं आहे चेचून. आता आपण गोळे कसे करायचे म्हणजे आता बघा, पापड मोठे लाटायचे असतील तर मोठे गोळे करायचे आणि तुम्हाला जर छोटे पापड पाहिजे असतील तर छोटे गोळे करायचे. आता ते गोळे कसे करायचे, आता काही म्हणजे अशा धाग्याने करतात, पण मी इथे सुरीचा वापर करणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, असं असं करत जायचं. आता हा जास्त झालेला आहे ना, तर इथे कट करायचं.
हे बघा असं. पहिले मी तुम्हाला छोटे पापडांसाठी कसे गोळे करायचे ते दाखवते, नंतर परत मोठे पापड कसे करायचे त्यासाठी केवढा गोळा घ्यायचा ते पण दाखवते आणि मिरगुंड्या कशा करायच्या ते पण दाखवते. ते बघा, मी धाग्याचा वापर नाही करणार आहे, मी इथे सुरीचा वापर करणार आहे आणि आपण असे मीडियम साईजमध्ये पापड करणार आहोत, त्यामुळे बघा एवढा गोळा ठीक आहे. हे बघा एवढासा दाखवते मी तुम्हाला, त्याच साईजमध्ये घ्यायचं. हे बघा, आणि पापड जेवढा लाटता येईल तेवढा लाटायचा. शक्यतो पापड आहे ना पातळच लाटायचे, जाड नाही लाटायचे. जाड लाटलेत ना तर मग ते तळताना व्यवस्थित नाही तळल्या जात. हे बघा, आणि जर तुम्हाला पापडांचं जर चटणी वगैरे करायची असतील तर पापड आहे ना पातळच लाटायचे आणि पापड भाजायचे असतील तर थोडे जाडच पापड ठेवायचे. जर भाजून खायचे असतील ना तर पापड जाड ठेवायचे आणि तळायचे असतील तर पातळ लाटायचे. हे बघा, हे बघा अशा. आता याला काय करायचं असतं, ह्या अशा गोळे झाले ना की आपण त्या गोळ्यांना तेल लावून घ्यायचं असं आणि पॅकबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. हे बघा असे ह्याच्यामध्ये बरोबर मीडियम साईजचे हे गोळे आहेत, आपले पापड बरोबर मीडियम साईजमध्ये होणार. आता हे आहेत ना मी इथे या टोपामध्ये ठेवते. हे बघा, पाहू शकता हा टोप आहे, ह्या टोपामध्ये टाकते आणि काय करायचं त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ते सुकत नाही हवेने, आपल्याला लागेल तसं आपण पापड लाटायचे. हे बघा, मी तुम्हाला पहिले एक पापड करून दाखवते मीडियम साईजचा. त्यासाठी बघा इथे पीठ घेतलेलं आहे, मी तेलावर नाही लाटणार आहे, पिठावर लाटणार आहे. तर इथे पीठ आहे, उडदाच्या डाळीचं पीठ आहे. जरा पीठ कमीच लावायचं आणि पापड चांगले असे गोल लाटायचे. जेवढा पापड लाटता येईल तेवढा लाटायचा. गोळा मी तुम्हाला दाखवला ना, हे बघा हा गोळा दाखवला आहे ना मी, एवढ्या अशा अशा लाट्या करायच्या. एवढ्या लाटीमध्ये हा बघा असा मीडियम साईजचा पापड होतो. आणि इथे बघा चांगली अशी मी बेडशीट वगैरे अंथरलेली आहे त्याच्यावरती. हे बघा, तुम्ही तेलावर पण लाटू शकता, पण मी तेलावर कसं लाटलं ना का काही जास्त दिवस झाले की मग ना तेलाचा असा कांजट असा वास येतो, म्हणून शक्यतो पिठावरच मी लाटत असते. आणि आपल्याला काही उन्हात टाकायची गरज नाही, घरामध्येच पंख्याखाली पापड सुकतात. म्हणून काय करायचं, पीठ ना कडकच मळायचं, ते चेचायला आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण शक्यतो पीठ कडकच मळायचं. हे बघा आता मी काय करते, आता सर्व पापड असे लाटून झाले का मगच तुम्हाला पूर्ण वाळल्यावर दाखवेन. या पद्धतीमध्ये आपण आता सर्व पापड करून घेणार आहोत. कसे वाटले? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, कमेंट करून सांगा कसे वाटले पापड ते. हे बघा, इथे आपले पाहू शकता तुम्ही सर्व पापड आपले इथे तयार झालेले आहेत. चांगले घरामध्ये सुकवून इथे ठेवलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता, 1 किलोमध्ये एवढे पापड झालेले आहेत. 200 ते 250 पापड आहेत हे. बघा तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये पापड करून बघा आणि रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.